मित्रांनो, नाशिकवरून ना एअरपोर्टला चाललोय आणि तुम्हाला आज एअरपोर्ट दाखवणार आहे. त्याच्या आधी नाही का नाशिकचे रस्ते बघा भाई, इतके जबरदस्त रस्ते बनवले नाशिकचे, नंबर एक. फक्त त्र्यंबकेश्वरचा राहिलाय, तो होणार. आता 300 कोटी रुपये दिलेले त्र्यंबकच्या रस्त्याला म्हटलं तर जबरदस्त डायरेक्ट सहा पदरी होणार आहे. पण नाशिकचे सगळे रस्ते ना एकदम सिमेंटाचे होऊ राहिले, जबरदस्त एकदम. इतके आवडले ना, आता रस्ते एकदम चकाचक झाले. पहिले ना लय खड्डे होते, पण आता आहे ना एकदम जबरदस्त झाले. त्याच्यामुळे डायरेक्ट म्हटलं आता एअरपोर्टला कस्टमरला घेऊन चाललोय मी. आणि हायवेपासून आहे ना 5 किलोमीटर आपलं मध्ये एअरपोर्ट आहे. म्हणजे कुठून माहिती आहे का, 10वा मैलपासून लेफ्ट मारला ना नाशिकवरून येताना, तर डायरेक्ट 5 किलोमीटर आपलं एअरपोर्ट लागतं. मग काय, टर्न मारला ना, एकदम सुनाट सुटलं ना. च्या आईला म्हटलं इथलं एअरपोर्ट आहे ना जबरदस्त झालेलं आता नाशिक. पुन्हा मुंबईपेक्षा पण नाशिकचं एअरपोर्ट भारी वाटायला लागलं. काय माहिती का, मस्त झाडं गिडं एकदम जबरदस्त. आणि हेच तुम्हाला आज पूर्ण दाखवणार आहे मी नाशिक एअरपोर्टला. आणि कस्टमरला घेऊन चाललो, म्हटलं कस्टमरला बी घ्यावं ब्लॉगमध्ये, पण म्हटलं राग घ्यायचा काही कस्टमरला आहे ना आवडत नाही भाऊ, त्याच्यापेक्षा आहे ना नाही घेतलेलं बरं, डोक्याला ताण नाही. त्याच्यामुळे म्हटलं भाऊ आपण सरळ आपण सुटू डायरेक्ट एअरपोर्टला, फक्त फ्रंटचाच कॅमेरा ऑन ठेवा. काय काही ना घेतलं ना ब्लॉगमध्ये तर राग घ्यायचा, म्हणून मी नाही का शक्यतो कस्टमरचा चेहरा दाखवतच नाही, बरोबर नाही वाटत आपल्याला. वाटतं चायला रिकामा डोक्याला ताप व्हायचा, कस्टमरला एखाद्याला आवडलं नाही ना तर फालतू कंप्लेंट गिम्प्लेट करायचं. त्याच्यापेक्षा नाही का आपलं सरळ सरळ आपलं डायरेक्टच फ्रंटचा घ्यायचा कॅमेरा आणि निघायचं. आता मी एअरपोर्ट जवळ पोहोचलो, बघू शकता तुम्ही. एअरपोर्टचे रस्ते पण एकदम जबरदस्त आहे बरं का, थोडेफार आहे काही ठिकाणी एक दोन खड्डे, पण ते काही विषय नाही, एवढा कॉमन आहे. पण एअरपोर्टचं ना एकदम जबरदस्त बघू शकता तुम्ही. आता एअरपोर्टला फायनली पोहोचलो भाऊ मी. आता इथून एंट्री आहे आणि मस्त पावती गिवती फाडून डायरेक्ट मध्ये एंट्री केली. आणि मध्ये आलं ना इतकं जबरदस्त वाटतं, एवढी क्लिनिंग वगैरे केलेली ना एअरपोर्टची, जबरदस्त आहे डायरेक्ट, एक नंबर आहे डायरेक्ट. बघू शकता तुम्ही, एकदम भारी वाटतं. असं वाटतं ना चायला चांगल्या ठिकाणी आलोय. पहिले ना एवढं खास वाटत नव्हतं, त्यावेळेस ना एवढं खास डेव्हलपमेंट होती. आता आहे ना मस्त झाडं गिडं लावलेली आहे, एकदम जबरदस्त पार्किंग गिर्किंग एकदम तगडी बनवलेली भावांनो. काय इथं तुम्ही मस्त पार्किंग भरायची आणि मस्त तुम्ही गावाला बी निघून जाऊ शकता, म्हणजे फ्लाईटमध्ये बरं का कोणच्या पण. आणि नंतर आले तरी तुम्हाला गाडी एकदम मस्त सुरक्षित भेटून जाईल, कारण की ते एकदम मस्त कस्टमरला ड्रॉप केलं. ड्रॉप केल्याच्या नंतर म्हटलं चला आता पार्किंगला जाऊ, कारण की बरेच मित्र आहे ना आपले पार्किंगला जाऊन बसतात, त्याच्यामुळे आपण पण पार्किंगला जाऊन बसू, काही विषय नाही. आणि इथं कसं माहिती आहे का, तुम्ही ड्रॉप जरी केलं ना तरी तुम्हाला 20 रुपये देणे, आणि 20 रुपयामध्ये तुम्ही अर्धा तास आतमध्ये थांबू शकता. आणि त्याच्यानंतर मग नाही का 2 तास झाले ना मग 35 रुपये घेता, आणि त्याच्यापेक्षा जास्त झाले मग 45 वगैरे असे वाढता हळूहळू पैसे. पण मग ठीक आहे, तेवढं सफिशियंट आहे, कारण की काम त्यांनी एवढं भारी केलेलं आहे ना, बघू शकता. कामं गिमं चकाचक केल्यामुळे ना 20 रुपये काहीच वाटत नाही, कारण की टॉयलेट गिलेट सगळं चांगलं आहे. आणि बघू शकता पूर्ण खाली पेवर ब्लॉक लावले एकदम जबरदस्त पार्किंगसाठी पण, आणि एकदम मस्त आहे, मस्त सावलीत गाडी लावून दिली. आता म्हटलं मित्रांकडे जावं म्हटलं, इथं आजूबाजूला म्हणजे सगळ्या गाड्या मित्रांच्या बऱ्यापैकी एअरपोर्टला आलेल्या असतात. आणि इथं आहे ना तुम्ही बघू शकता इतकं भारी वाटतं ना, एकदम जबरदस्त बनवली यार. मला खरंच नाशिक एअरपोर्टची ना पार्किंग वगैरे जबरदस्त. आता इथं कसं झाडं थोडे कमी आहे, पण सावली वगैरे पण आहे, ठीक आहे. पण मुंबईच्या एअरपोर्टला आहे ना तुम्हाला एक झाड पण नाही भेटणार. तिथं फार 4-5 मजली पार्किंग आहे, पण तुम्हाला झाड एक पण नाही भेटणार. बघू शकता इथं मस्त गाड्या लावायच्या निवांत, काय टेन्शन नाही घ्यायचं. आणि या दोन्ही गाड्या माझ्या मित्राच्या बघू शकता तुम्ही, भाग्याची एक आहे आणि त्या नारायण इंगळेची एक आहे. हे दोघं कुठं गेले काय माहिती, मला वाटलं गाडीत बसलेले, पण हे गाडीत नाही बरं काय. हे बहुतेक एखादी गाडी घेऊन आहे ना बाहेर नाश्त्याला गेले असतील बाहेरच्या टपरीवरती. पण बघू शकता एकदम निवांत दिसतं, एकदम जबरदस्त इथं एअरपोर्ट आहे नाशिकचं, पहिल्यापेक्षा लय भारी. अजून डेव्हलपमेंट करायला पाहिजे त्यांनी, अजून जबरदस्त होऊन जाईल.
आणि बघू शकता, गाड्या एकदम लाईनीत लागले मस्त आणि सावलीमध्ये बरं का, काही विषय नाही. आता आहे ना फ्लाईटचा टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे नाही का डायरेक्ट मी गाडी घेऊन आलो इथं. म्हटलं काही विषय नाही भाऊ, फ्लाईटचा टाइम झालेला आहे काहीतरी बुकिंगच्या. आणि अनिकेत तर एकदम निवांत बसला. आणि भाई इथं आल्याच्या नंतर आहे ना एक माणूस आहे ना मा पिछाच धरतो. कोण माहिती आहे का? हा येतो बघ, बघू शकता तुम्ही. हा आहे ना कायम त्या व्हिडिओमध्ये यायसाठी तडफड करत राहतो. मित्रांनो यार, तुम्हाला मी काही ना काही करून तरी व्हिडिओ कसे ना कसे तरी थोडे छोटे का होईना दाखवतो यार, प्रत्येक ठिकाणचं लोकेशन काही ना काहीतरी. त्याच्यामुळे तुम्ही नाही का सबस्क्राईब करत जा यार माझं चॅनल यूट्यूबचं आणि लाईक पण करत जा. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद पब्लिक. असे खुश राहा.